श्री dnyaneshwari adhyay सोळावा. दैवासुर संपद्विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. मावळवित विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाब्जिनी विकाशू वंदू आता. अद्वैत सत्तारूप कमळाला विकसित करून संपूर्ण विश्वाचा भास नाहीसा करणारा असा हा आश्चर्यकारक प्रखर किरणरूपी ज्ञानसूर्य उगवला आहे, त्यालाच आता वंदन करू. जो अविद्या राती रुसोनिया गिळी ज्ञाना ज्ञान चांदनिया, जो सुदिनू करी ज्ञानिया स्वबोधाचा. हा ज्ञानसूर्य अविद्यारूप रात्र नाहीशी करून व त्यात चमकणाऱ्या ज्ञान व अज्ञान वृत्तीरूप चांदण्या गिळून ज्ञानी पुरुषाला आत्मबोधाचा अखंड दिवसच उजळवितो. जेणे विवळतीये सवळे लाहुनी आत्मज्ञानाचे डोळे, सांडिती देहाहंतेची अविसाळे जीव पक्षी. ज्या आत्मज्ञानाच्या उदयाबरोबर प्राप्त झालेल्या ज्ञानप्रकाश दृष्टीमुळे जीवपक्षी देह अहंतारूपी घरटे सोडून जातो. लिंगदेह कमळाचा पोटी वेचुतया चिदभ्रमराचा, बंदी मोक्षू जयाचा उदेला होय. ज्या आत्मज्ञानरूपी सूर्याच्या उदयाबरोबर लिंगदेहरूपी कमळात अडकून पडून मरण परंपरा भोगणाऱ्या जीवचैतन्यरूपी भ्रमराच्या बंदिवासाचा मोक्ष होतो. शब्दाची आसकडी भेद नदीच्या दोही थडी, आरडा ते विरह वेडी बुद्धी बोधू. बुद्धी व यथार्थ बोध हे दोन चक्रवाक पक्षी शब्दाच्या भिन्नार्थरूपी अडचणीत सापडल्यामुळे परस्परांचा वियोग होऊन ते दोघे भेदनदीच्या दोन काठावर विरहाने वेडे होऊन अनादी कालापासून ओरडत बसले आहेत. तया चक्रवाकाचे मिथुन सामरस्याचे समाधान, भोगवी जो चिदगगन भुवन दिवा. जो चिदाकाशातील अखंड प्रकाशरूप गुरुरूप सूर्य व बोधबुद्धिरूप चक्रवाक पक्षांच्या जोडप्याकडून समरस एकतेच्या भेटीचे सुख भोगवितो. जेणे पहालिये पहाटे भेदाची चोर वेळ फिटे, रिगती आत्मानुभव वाटे पांतिक योगी. ज्याच्या ज्ञानप्रकाशाच्या पहाटेमुळे भेदाची चोरवेळच नाहीशी होते व परमार्थ मार्गाने जाऊ पाहणारे वाटसरू जे योगी ते आत्मानुभवाच्या वाटेने जाऊ लागतात. जयाचे विवेक किरण संगे उन्मेक सूर्यकांतू फुनगे, दिपले जाळी ती दांगे संसाराची. ज्याच्या विवेकरूपी किरणारे ज्ञानरूपी सूर्यकांत मनातून निघणाऱ्या ठिणग्यांचा प्रकाश संसाररूप अरण्ये जाळतो. जयाचा रश्मीपुंजू निबरू होता स्वरूप उकरी स्थिरू, ये महासिद्धीचा पुरू मृग जळते. ज्याचा तीव्र किरणरूपी समुदाय आत्मस्वरूपी माळ जमिनीवर स्थिर झाला असता महासिद्धीचा जो जगद्रूप पूर येतो ते मृगजळ होय.
जो प्रत्यगबोधाचिया मातया, सोहमतेचा मध्यान्ही आलिया, लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी. जो सर्वांतर्यामी प्रत्यक स्वरूप आत्मज्ञानरूप सूर्य माथ्यावर येऊन सोहमरूप माध्यान्ह वेळ झाली असता, म्हणजे अहम ब्रह्मास्मी हा बोध दृढ झाला असता आत्मविस्मृतिरूप भ्रांती आपल्या खालीच लोपली जाते. ते वेळी विश्वस्वप्नासहिते कोण अन्यथा मती निद्रेते, सांभाळी नुरेची जेते माया राती. जेव्हा मायाभ्रांतीरूप रात्र मुळीच उरत नाही, मग विश्वरूप स्वप्नसहित असलेल्या विपरीत ज्ञानरूप निद्रेला कोण सांभाळणार? म्हणून अद्वय बोध पाटणी, तेथ महानंदाची दाटणी, मग सुखानुभूतीची घेणी देणी मंदावो लागती. अशा त्या अद्वैत ज्ञानरूप शहरात एक ब्रह्मानंदाची दाटी असते, म्हणून सुखानुभवाच्या देण्याघेण्याचा व्यवहार क्षीण होऊ लागतो. किंबहुना ऐसेसे मुक्त कैवल्य सुदिवसे, सदा लाहिजे का प्रकाशे जयाचेनी. फार काय सांगावे, ज्याच्या ज्ञानप्रकाशाने वर सांगितल्याप्रमाणे सदा सर्वदा उपाधीपासून मुक्त झालेला असा केवळ एक आत्मस्वरूपच होऊन राहतो. जो निजधाम व्योमीचा रावो, उदेलाची उदे जत खेवो, फेडी पूर्वादी दिशांशी ठावो उदो अस्तुचा. जो चित्सूर्य आपणच आपल्या चिदाकाशाचा स्वामी असून ज्ञानरूपाने उदय पावता क्षणीच पूर्वादी दिशांच्या उदय अस्तांचा ठाव ठिकाणही उरत नाही. न दिसणे दिसणे नशी मावळवी, दोही झाकिले ते संज्ञ पालवी, काय बहु बोलो ते आगवी उखाची आणि. पदार्थाचे दिसणे न दिसणे हे दोन्ही नाहीसे करून पदार्थांनी झाकले गेलेले परब्रह्म सर्वत्र प्रत्ययाला आणून देतो. फार काय सांगू, ही चित्सूर्याची होणारी पहाट काही वेगळीच आहे. तो अहोरात्रांचा पैलकडू, कोणी देखावा ज्ञान मार्तंडू, जो प्रकाशे विनसुरवाडू प्रकाशाचा. जो दिवस रात्र यांचे पलीकडील तीर असून अन्य प्रकाशांनी प्रकाशला न जाता केवळ प्रकाशाचाच सुकाळ आहे, तो ज्ञानसूर्य कोणी पाहावा. तया चित्सूर्या श्री निवृत्ती, आता नमो म्हणो पुढत पुढती, जे बाधका इज तसे स्तुती बोलाचिया. शब्दांनी केली जाणारी स्तुती त्याच्या स्वरूपाला बाधकच होत असल्यामुळे त्या चित्स्वरूपी श्री निवृत्तीनाथांना आता वारंवार नमस्कार असो असेच मी म्हणतो. देवाचे महिमान पाहोनिया, स्तुती तरी येईजे चांगावया, जरी स्तव्य बुद्धिशी लया जाईजे का. श्री गुरुचा महिमा पाहून त्याची चांगली योग्य स्तुती होण्याकरता श्री गुरु स्तवनास योग्य व मी स्तवन करता या दोन बुद्धी लयाला गेल्या पाहिजेत. जो सर्वने निवा जाणीजे, मौनाचिया मिठिया वाणीजे, काहीच न होनिया निजे आपण पयाजो.
काही न जाणता ज्याला जाणावे, मौनाला मिठी मारून त्याची स्तुती करावी व जो काही एक न होऊ देता आपल्याशी ऐक्य करतो. तया तुझिया उद्देशासाठी पश्यंती मध्यमा पोटी सुनी परेशी पाठी वैखरी विरे. ज्या तुझ्या प्राप्तीकरता परावाणीसह पश्यंती मध्यमा वाणीला पोटात घालून वैखरी वाणी लय पावते. तया तुते मी सेवकपणे लेववी बोलके या स्तोत्राचे लेणे हे उपसावेही म्हणता उणे अद्वयानंदा. आपल्या ठिकाणी सेवकपणा घेऊन शब्दरूप स्तोत्रांचे अलंकार तुम्हाला लेववीत आहे, याची क्षमा करा. हे अद्वयानंद श्री गुरुनाथा, हे म्हणणेही अयोग्यच होणार आहे. परिरंके अमृताचा सागरू देखिलिया पडे उचिताचा विसरू मग करू धावे पाहुणेरू शाकांचा तया. पण दरिद्री पुरुषाने अमृताचा समुद्र पाहिला असता आनंदाच्या भरात त्याचा योग्य सत्कार करण्याचे विसरतो. मग तो त्याला शाकभाज्यांचा पाहुणचार करण्याला धावतो. तेथ शाकूही किर बहुत म्हणावा तयाचा हर्ष वेगुची तो घ्यावा उजळोनी दिव्य तेजा हातीवा ते भक्तीची पहावी. तेथे शाकभाज्यांचा तरी पाहुणचार पुष्कळच झाला. खरोखर ज्या आनंदाने तो पाहुणचार करतो त्या आनंदाकडेच लक्ष दिले पाहिजे. तेजपुंज सूर्याला काडवातीने ज्या भक्तीने ओवाळले जाते त्या भक्तीकडेच पाहावे लागते. बाळा उचित जाणणे होये तरी बाळपणची के आहे परी साचची एरी माये म्हणोनी तोषे. योग्य काय ते लेकराला समजले असते तर त्याला लेकरू कसे म्हणता आले असते. पण त्याची आई खरोखरच जन्मदात्री असते, म्हणूनच ती त्याच्या कोणत्याही चेष्टेचा आनंदच मानते. आगा गावरशे भरले पाणी पाठी पाय देत आले ते गंगा काय म्हणितले परते सर. गावातील सर्व पाणी घेऊन झालेला ओघ गंगेत मिळू लागला तर गंगा त्याला बाजूला हो म्हणते का? जी भृगूचा कैसा अपकारू की तो मानुनी प्रियोपचारू तोषेची नाशा रंगधरू गुरुत्वाशी. भृगु ऋषीचा केवढा अपराध होता, पण ब्राह्मण म्हणून गुरु मानल्यामुळे त्या अपराधास प्रिय भक्ताने अर्पिलेल्या उपचारासारखे मानून भगवान संतुष्ट झाले नाहीत का? की अंधारे खतेले अंबर झाले या दिवसनाथा समोर तेने तया ते परासर म्हणितले काही. किंवा अंधाराने व्यापलेले आकाश सूर्यासमोर आले असता त्याने त्याला दूर हो असे म्हटले आहे का? तेवी भेदबुद्धीची तुळे घालुनी सूर्यश्लेषाचे कांटाळे तुकिलाशी ते एकी वेळे उपसाई जोजी.
त्याप्रमाणे भेदबुद्धीच्या तराजूने सूर्यादिकांची उपमारूप वजने टाकून तुझी तुलना केली, त्या अपराधाची क्षमा करावी. जी ध्यानाचा डोळा पाहिलाशी, वेदादी वाचा वाणिलाशी, जे उपसाहिले तयाशी ते आम्हाही करी. ज्यांनी तुम्हाला ध्यानरूप डोळ्यांनी पाहिले, वेदादी शब्दांनी तुमचे वर्णन केले, त्यांचे अपराध आपण जसे पोटात घातले तसे माझेही अपराध आपण पोटात घालावे. परी मी आजी तुझ्या गुणी लाचावलो अपराधून गणी, भलते करी परी अर्धधनी नुटी कदा. पण मी आज तुमचे गुणवर्णन करण्यात लुब्ध झालो असल्यामुळे तुम्ही तो अपराध मानू नये. आपण काही करा, पण मी अर्धपोटी उठणार नाही. मिया गीता येणे नावे, तुझे पसाया अमृत सुहावे, वानू लादलो ते दुने वथावे, दैवलो दैवे. गीता या नावाने असलेले जे तुझे आवडते प्रसादामृत, त्याचे जे मी वर्णन करू लागलो, त्या सद्भाग्याने मी दुप्पट जोराने भाग्यवान झालो. माझिया सत्यवादाचे तप, वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे हे महाद्वीप पातलो प्रभू. हे प्रभो, असे वाटते की माझ्या वाणीने कल्पानुकल्प सत्य बोलण्याचे जे तप केले त्याचे तिला गीतारूप अफाट बेट हे फळ प्राप्त झाले. पुण्ये पोशिली असाधारणे, तिये तुझे गुणवानने, देऊनी मज उत्तीर्णे झाली आजी. मी थोर थोर पुण्यकर्मे जी संपादन केली तीच आज मला तुझे गुणवर्णन करण्याच्या ठिकाणी गोडी लावून देऊन माझ्या ऋणातून मुक्त झाली. जी जीवित्वाच्या आडवी आतुडलो होतो मरणगावी, ते अवदसाची आगवी फेडली आजी. अहो जी सद्गुरुनाथा, जीवपणाच्या अरण्यातील मरणगावात जो मी सापडलो होतो ती माझी दुर्दशा आज तुम्ही निशेष नाहीशी केली. जे गीता येणे नावे नावा निगी, जे अविद्या जिनोनी दाटुगी, ते कीर्ती तुझी आम्हा जोगी वानावया झाली. कारण अविद्येचा फडशा पाडून बलवान झालेली व गीता या नावाने प्रसिद्धीस आलेली तुझी अगाध कीर्ती आम्हाला वर्णन करण्याजोगी झाली आहे. पै निर्धना घरी वाणी वसे, महालक्ष्मी येऊनी बैसे, तया ते निर्धन ऐसे म्हणोये काई. दरिद्री पुरुषाचे घरी अकस्मात महालक्ष्मी येऊन बसली तर त्याला दरिद्री म्हणता येईल का? का अंधकाराची ठाया दैवे सूर्यू आलिया, तो अंधारुची जगायया प्रकाशू नोहे. अंधकाराच्या ठिकाणी दैवाने सूर्य प्राप्त झाला तर अंधारच जगाला प्रकाश होणार नाही का?
जया देवाची पाहता थोरी, विश्व परमाणुही दशा न धरी, तो भावाची सरोभरी नव्हेची काही. ज्या भगवंताचा महिमा लक्षात घेता हे संपूर्ण ब्रह्मांड देखील त्याच्या पुढे परमाणू एवढेही म्हणता येणार नाही. तो परमात्मा प्रेमाधीन होऊन भक्ताचा भाव असेल तसा होत नाही का? तैसा मी गीता वाखानी, हे खपुष्पाची तुरंबनी, परिसमर्थे तुवा शिरयानी फेडिली ते. त्याप्रमाणे मी गीतेचे व्याख्यान करणे म्हणजे आकाश पुष्पाचा वास घेण्यासारखे आहे, पण तुम्ही माझी ती हौस पुरवलीत. म्हणून तुझे प्रसादे मी गीता पद्ये अगाधे, निरूपिन जी विशदे ज्ञानदेव म्हणे. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे श्री सद्गुरुनाथा, गीतेची पदे अशा गंभीर अर्थाने भरलेली असली तरी मी तुमच्या कृपाप्रसादाने त्यांच्या अर्थाचे स्पष्ट निरूपण करीन. तरी अध्यायी पंधरावा श्रीकृष्णे तया पांडवा शास्त्रसिद्धांतु आगवा उगानिला. तरी मागील पंधराव्या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला वेदांतशास्त्रातील संपूर्ण सारभूत सिद्धांत स्पष्ट करून सांगितला. जे वृक्षरूपक परिभाषा केले उपाधी रूप अशेषा, सद्वैद्ये जैसे दोषा अंगलिना. ज्याप्रमाणे चांगल्या वैद्याने शरीरात भिनलेल्या दोषांचे निदान करावे, त्याप्रमाणे भगवंताने वृक्षाच्या रूपक परिभाषेने संपूर्ण उपाधीचे वर्णन केले. आणि कुटस्थु जो अक्षरू दाविला पुरुष प्रकारू, तेने उपहिताई आकारू चैतन्या केला. आणि पुरुषाचा प्रकार जो कुटस्थ अक्षर पुरुष, त्याचे वर्णन करून मायेला आधार होणाऱ्या चैतन्यालाही प्रस मर्यादा आहे असे दाखविले. पाठी उत्तम पुरुष शब्दाचे करुणी मिष, दाविले चोख आत्मतत्व. नंतर शब्दाच्या निमित्ताने उत्तम पुरुष हे नाव देऊन शुद्ध आत्मस्वरूप दाखविले. आत्मविषयी आतुवट साधन जे अंगदट, ज्ञान हेही स्पष्ट चावळला. आणि आत्मप्राप्तीला अत्यंत जवळ असे अंतरंग साधन ज्ञान आहे हेही भगवंताने सांगितले. म्हणून ये अध्यायी निरूप्य नुरेची काही, आता गुरु शिष्या दोही स्नेहो लाहना. म्हणून या सोळाव्या अध्यायात काही सांगावयाचे राहिले नाही. आता गुरु शिष्य या दोघांमध्ये एक प्रेम मात्र प्राप्त झाले. एवं ये विषयी कीर जाणते बुजावले अपार, परिमुमुक्षु इतर साकांक्ष झाले. याप्रमाणे या सिद्धांताविषयी जाणत्यांचे खरोखर पूर्ण समाधान झाले, पण इतर मुमुक्षु जे होते त्यांना मात्र आणखी ऐकण्याची उच्च इच्छा उत्पन्न झाली. त्या मज पुरुषोत्तमा ज्ञाने भेटे जो सुवर्मा, तो सर्वज्ञ तोची सीमा भक्तीची ही. जो ज्ञानाने मज पुरुषोत्तमाला प्राप्त होतो तोच हे उत्तम क्षत्रिय अर्जुना सर्वज्ञ म्हणजे ज्याने सर्व जाणले, आता काही जाणावयाचे राहिले नाही असा होय व तोच भक्तीची पराकाष्ठा होय. ऐसे हे त्रैलोक्य नायके बोलिले अध्यायात श्लोके, ते ते ज्ञानची बहुतेके वाणिले तोषे. असे जे त्रैलोक्याचे स्वामी भगवान श्रीकृष्ण यांनी मागील अध्यायाच्या शेवटील श्लोकाने विशेषतः ज्ञानाचे महत्त्व संतोषाने वर्णन केले. भरुणी प्रपंचाचा घोटू, की जे देखताची देखतया द्रष्टू, आनंद साम्राज्यी पाटू बांधिजे जीवा. प्रपंचाचे मूळ अस्तित्व नाहीसे करून पाहणाराच आपल्याला पाहतो आणि जीवाचा आनंद साम्राज्यावर पट्टाभिषेक होतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.